अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपण इच्छापूर्तीसाठी पूजेमध्ये गव्हाच्या पिठाचा दिवा वापरणे व त्याचे फायदे आणि महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया कोणते आहेत ते फायदे. तर स्वामी भक्तांनो, कणकेचा दिवा हा इतर दिव्यांच्या तुलनेत अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी हनुमानाची पूजा करण्याचा प्रघात शतकानुशतके चालू आहे. सनातन धर्मामध्ये हनुमंताला ज्ञान आणि सामर्थ्याची देवता मानले जाते. तसेच त्यांची पूजा केल्याने व्यक्ती निर्भय राहते, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. म्हणून हनुमान चालिसाचे पठण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की हनुमंताच्या पूजेत कणकेच्या दिव्याने हनुमंताची विधिवत पूजा करावी. कणकेचा दिवा इतर दिवसांच्या तुलनेत अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. तर स्वामी भक्तांनो, हनुमानाच्या पूजेमध्ये कणकेच्या दिव्याचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. मान्यतेनुसार गव्हाच्या पिठाचा दिवा अतिशय शुभ मानला जातो. तो तुम्ही पाहिला असेल की शुभ कार्यामध्ये पुजाऱ्याकडून कणकेचा दिवा देवासमोर प्रज्वलित केला जातो. असे म्हणतात की कणकेच्या दिव्याने देव प्रसन्न होतात व त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. हनुमंतांना प्रसन्न करण्यासाठी तसेच पूजा करताना कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्याला अनेक फायदे मिळू शकतात. तर स्वामी भक्तांनो, आपली एखादी इच्छा असेल किंवा आपल्याला सिद्धी प्राप्त करायची असेल तर आपण कणकेचा एक दिवा बनवावा व त्यामध्ये एक वात लावावी आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन हा कणकेचा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्याला हनुमंताची विशेष कृपा प्राप्त होईल. आपली सर्व कार्य सुरळीतपणे पूर्ण होतील. मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी हनुमान मंदिरामध्ये जाऊन किंवा आपल्या घराच्या देवघरात पिठाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्या दूर होऊ लागतात. यासोबतच शनीची साडेसाती आणि दशेचा प्रभावही कमी होतो. तर स्वामी भक्तांनो, मंगळवार हा हनुमानाचा दिवस मानला जातो. तसेच मंगल ग्रहाचा देखील या दिवसाशी संबंध आहे. कुंडलीतील मंगलाची प्रतिकूल स्थिती तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या आणू शकते. यासह त्यांचा आपल्या वैवाहिक जीवनावरही वाईट परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून जर आपल्याला मंगल ग्रहाला शांत करायचे असेल तर मंगळवारच्या दिवशी कणकेच्या दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाकून हा दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे.
यामुळे आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ लागतील. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर हनुमान मंदिरामध्ये 5 मंगळवार कणकेचा 5 तोंडाचा म्हणजेच 5 वातीचा दिवा लावावा. असे केल्याने केवळ आपली इच्छा पूर्ण होत नाही तर कुंडलीतील उपस्थित असलेल्या मंगल दोषाचा प्रभाव देखील कमी होऊन जातो. तर स्वामी भक्तांनो, जर का आपण कर्जामुळे त्रस्त असाल किंवा आपली आर्थिक परिस्थिती ठीक नसेल तर आपण पिठाचा दिवा बनवावा आणि या दिव्यामध्ये चमेलीचे तेल घालावे व हा दिवा वडाच्या मोठ्या पानावर ठेवून प्रज्वलित करावा. अशा प्रकारे आपण वडाच्या 5 पानावर 5 दिवे लावून हनुमंताच्या मंदिरामध्ये ठेवावेत. सलग 11 मंगळवार हा उपाय करावा. यामुळे आपल्याला कर्ज आणि पैशाच्या संबंधित समस्यांपासून सुटका मिळेल. तर स्वामी भक्तांनो, हे होते पूजेमध्ये कणकेचा दिवा लावण्याचे काही महत्त्वाचे चमत्कारी फायदे. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.